पंढरपूर येथील भूमी अभिलेख कार्यालयात ठोकणार टाळे पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथील शेतकरी सर्जेराव जाधव हे गेल्या दीड वर्षापासून पंढरपूर येथील भूमी अभिलेख कार्यालयात फेऱ्या मारत आहेत पंढरपूर मंगळवेढा उमदी या रस्त्यावर सिद्धेवाडी येथे त्यांचं शेत असून त्यांच्या जमिनीचे किती भूसंपादन केले याची माहिती मागितली असता अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ करण्यात येत असल्याने दिनांक अठरा जून रोजी भूमी अभिलेख कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे मी सर्जेराव रामचंद्र जाधव राहणार सिद्धेवाडी माझे जमीन गट क्रमांक एकशे एकोणऐंशीमधून पंढरपूर मंगळवेढा उमदी या प्रकारचा रस्ता गेलेला असून हा रस्ता मुळात माझ्या गट नंबरवरती नोंद झालेला नाही पंढरपूरचे प्रांताधिकारी तथा भूसंपादन अधिकारी यांनी राष्ट्रीय महामार्ग अधिकारी मुख्य कार्यकारी अभियंता यांना संबंधित गोपाळपूर ते सिद्धेवाडी या गावाच्या दरम्यान ज्या राष्ट्रीय प्रमुख महामार्गाकरता रस्ता अधिक्रमित केलेला आहे त्याचं भूसंपादन किती केलेलं आहे त्याचं भूसंपादन करावं म्हणून अशा प्रकारचा आदेश मुख्य कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग यांना दिलेला होता माझ्या जमिनीतून हा रस्ता गेलेला आहे त्याची नोंद सातबाऱ्या उतार्यावर नाही माझ्या या एकशे एकोणऐंशी गट क्रमांकामधून रस्त्याचं किती भूसंपादन करण्यात आलं याकरता मी संबंधित प्रांताधिकारी अर्ज केला प्रांता अधिकारी यांनी उप अभि अधीक्षक भूमी अभिलेख यांना पत्र दिलं की भूसंपादन किती झालेलं आहे याची मोजमाप करावं आणि भूसंपादनाचं विवरणपत्र द्यावं अशा प्रकारचा आदेश केला हा आदेश करून नि नी, नियमाप्रमाणं त्याची अठरा हजार रुपये फी भरलेली असताना देखील या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी जी लागतील ती कागदपत्रे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राष्ट्रीय महामार्गाकडून यांना मी सादर केलेली आहे सादर करू असताना देखील त्या ठिकाणी सुनावणी घेण्यात आली सुनावणीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी कागदपत्रं दाखल केली असताना प्रांताधिकारी तथा उपजिल्हाधिकारी यांच्याकडं विवरणपत्र न देता टाळाटाळ -ताल करण्याचा या कार्यालयाचे मुख्य उप अधीक्षक श्री साहेब आणि मोजण्या अधिकारी प्रवीण ननवरे हे करत असून माझ्यासारख्या सुशिक्षित माणसाला हे त्रास देत असतील दीड वर्षापासून प्रकरण प्रलंबित असताना हे होत नसल्यामुळं मी त्यांना रितसर दहा जून दोन हजार चोवीस रोजी नोटीस देऊन त्यांना माझं काम चौदा जून दोन हजार चौदापर्यंत नाही झाल्यास आपल्या कार्यालयाला अठरा जून दोन हजार चोवीस रोजी टाळे ठोकण्यात येईल अशा प्रकारचं मी नोटीस दिलेलं असून या नोटिशीच्या प्रती मी डी वाय एस पी पंढरपूर पोलीस निरीक्षक शहर पंढरपूर जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर आणि एस पी सोलापूर यांना दिलेलं आहे तरी या सर्व अधिकारी वर्गांनी माझी जी मागणी आहे मागणीनुसार जो जो आहे प्रांताधिकाऱ्या यांना द्यावा अशा प्रकारची मी विनंती करतो आहे आणि माझा प्रश्न मार्गी लावावा अशी आपल्याला विनंती करतो आहे धन्यवाद या अगोदर प्रांताधिकाऱ्यांना किंवा जे मुख्य भूमी अधिकारी आहेत यांना आपण भेटला होता का त्याची मागणी तुम्ही केली होती का प्रांताधिकाऱ्यांनी भेटलेलं आहे तसं प्रांताधिकाऱ्यांनी उप यांना मोजणी करून भूसंपादन किती झाले मोजणी करून अहवाल देण्याकरता त्यांना रिक्सर पत्र पण दिलेलं आहे या पत्रानुसार आपण विषयाला अनुसरून जमिनीचं भूसंपादन किती झालं याची मागणी केलेली आहे आणि प्रांताधिकाऱ्यांनी तसा अहवाल मागितलेला आहे ही अहवाल देण्याची मी विनंती केलेली आहे आतापर्यंत का दिला जात नाही आतापर्यंत का दिला, दिला जात नाही हे टाळाटाळ करतात यांना सवय लागलेली ला आहे शेतकरी वर्गांना वेटीच धरायचं काय चिरेमिरी मिळते का हे बघायचं जोपर्यंत चिरेमिरी मिळत जो चिरे नाहीत तोपर्यंत ह्यांनी कामं करायची नाहीत आणि मिळाल्यानंतर ती रखडून ठेवायची अशा प्रकारची भावना दिसून येते आणि माझ्यासारखा सुशील माणूस यांना काही देऊ शकत नाही म्हणून जाणून बुजून हे प्रकरण लांबवत आहेत आणि त्यामुळं मी अशा प्रकारचा शेवटचा पर्याय निवडला आहे की या ऑफिसला टाळं ठोकायचं त्याशिवाय ही यंत्रणा जागी होत नाही